या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
बाहेरील पदार्थ टाळून घरात बनवलेलं अन्न खाल्ल्याने कोणताही धोका नाही. डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली बिंगी, सोलापूर. हल्ली बाजारात विक्री होणाऱ्या पदार्थांमध्ये भेसळीचे प्रमाण वाढलेले आहे. गाय म्हशीतून दूध जास्त प्रमाणात मिळावे म्हणून काही लोक इंजेक्शन देत आहेत. तसेच प्लास्टिकमधून दुधाची विक्री होत आहे. दुधापासून बनवणाऱ्या पदार्थसुद्धा धोकादायक आहेत. त्याचबरोबर प्लास्टिकमध्ये खाण्याचा गरम पदार्थ ठेवल्यास किंवा तो खाल्ल्यास आरोग्यावर घातक परिणाम होतो. फ्रीजमधील खायचे पदार्थ पुन्हा पुन्हा गरम करून खाणे ते अतिरेक होऊन कॅन्सरला आमंत्रण मिळतं. आजकाल अनेकांना सूर्यप्रकाशात जायला नको वाटते, गेल्याने व्हिटॅमिन डी मिळतो. व्यायाम, योगा, प्राणायाम, ध्यान आणि वॉकिंग करणे हे शरीराच्या फायद्यासाठी आहे. पूर्वी घरातील खायचे पदार्थ आरोग्यासाठी चांगले होते. लिंबू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी हे सर्व आरोग्यासाठी फायद्याचे आहेत. याचबरोबर प्रामुख्याने शुद्ध हळदीचा वापर केल्यास कॅन्सर टळू शकतो. तसेच चायनीज पदार्थ व त्यापासून होणाऱ्या रासायनिक सॉसमुळे शरीरासाठी अत्यंत धोकादायक असा निर्माण होतो. मैद्यापासूनही तयार होणारे पदार्थ खाल्ल्याने माणूस स्थूल होतो. पूर्वीपासून घरात बनवणारे पदार्थ खाल्ल्याने कुठलाही धोका होत नाही आणि भूकही मिटते. म्हणून शक्यतो घराबाहेर पडण्यापूर्वी भरपेट खा असे आवाहन डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली यांनी केलं आहे. श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीनं महिलांसाठी स्त्रियांच्या दैनंदिन आरोग्य समस्या, कर्करोग, आहार व जीवनशैली यावर प्रतिबंधात्मक उपाय हा कार्यक्रम दत्तनगर चौकाजवळील श्री समर्थ क्लिनिक येथे झालेल्या या कार्यक्रमात डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली बिंगी, डॉक्टर नवनीता रच्चा गुल्लापल्ली, सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा, यंत्रमाग धारक संघाचे खजिनदार अंबादास बिंगी, भाजपाचे ज्येष्ठ रामचंद्र जन्नू यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. डॉक्टर गुल्लापल्ली यांनी कुठल्याही पदार्थापासून कॅन्सर होतो याची माहिती दिली. डॉक्टर नवनीता रच्चा यांनी महिलांनी दोन महिन्यातून एकदा तरी डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यावे असे सांगून घरात असताना देखील स्वतःची तपासणी कसे करावे याची प्रात्यक्षिके दाखवली. उपस्थित महिलांनी आरोग्याच्या समस्यांबाबत विचारलेल्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली. सखी संगमच्या सल्लागार मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर हेमा मैलारी यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सखी संगमच्या कार्याध्यक्षा सविता येदूर, गीता भूदत्त, पल्लवी संगा, वनिता सुरम तसेच फाउंडेशनचे उपाध्यक्ष श्रीनिवास कामूर्ती, किशोर व्यंकटगिरी, ओमसी पल्ली, मल्लेशम जोगू हे उपस्थित होते.
आजकाल दिसायला लागले आणि त्यामुळे आपल्याला पनीरचा क्वालिटी जर तपासता आली तर ठीक आहे, नाहीतर बंद करा पनीर वापरणं असं मी नाही म्हणत, पण कमी नक्कीच करायचं. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा कॅन्सरला आमंत्रण आहे, हे गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि तिसरं म्हटलं तर आजकाल आपण सूर्यप्रकाशामध्ये जातच नाही, तर हा एक प्रकार आहे. म्हणजे व्हिटॅमिन डी आपल्या शरीरामध्ये पाहिजे तर सूर्यप्रकाशात आपण जायला पाहिजे. आणि म्हणजे सूर्यप्रकाशात जायला पाहिजे म्हणजे काहीतरी व्यायाम आपल्यामध्ये असायला पाहिजे, पंधरा वीस मिनिट, अर्धा तास, आठवड्यातून चार ते पाच दिवस का होईना. तर या गोष्टीमुळे काय होतं तर आपल्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, आपल्या आपल्या शरीरामध्ये फॅटचा संचय कमी होतो. व्हिटॅमिन डी तर कितीतरी रोगांना म्हणजे इन्क्लुडिंग थायरॉइड, थायरॉइडचा पण आज आपण बघायला गेलो तर खूप प्रमाण वाढत चाललंय. तर त्याच्यासाठी पण आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये राहणं किंवा थोडासा व्यायाम करणं हे फार फार महत्त्वाचं आहे. तिसरं म्हटलं तर जर आपण बघितलं तर आजकाल एकत भरपूर एकत भाजी बनवणं, फ्रीजमध्ये ठेवणं, रोज थोडं थोडं काढून गरम करून खाणं हा प्रकार खूप वाढला आहे. तर त्याच्यामध्ये काय होतं, अतिशीत प्रमाणात आपण फ्रीजमध्ये भाज्या किंवा कुठलेही पदार्थ ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये फंगस ग्रोथ होतो. तर हा फंगस कुठं पण जाऊन पुढे जाऊन कुठल्याही प्रकारच्या कॅन्सरला आव्हानच दिल्यासारखं आहे. त्यामुळे शक्य तेवढं घरी बनवलेलं ताजं अन्न आपण खायला पाहिजे, असं तर याच्यामध्ये आहे. तर दुसरं आहे की ओळखायचं कसं, म्हणजे कॅन्सरची लक्षणंच आहेत का दुसरं काही आजार आहे, डॉक्टरांकडे पण जायच्या अगोदर आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे. एस्पेशली म्हणजे आता आपण इथं सगळे स्त्रीवर्गच असल्यामुळे आपण